टायटल पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की खरोखरच मोदी थ्री पॉईंट झिरो या गव्हर्नमेंटमध्ये मल्टीस्टेट पतसंस्थांना बँक बनवायचं आहे का? ज्यावेळी केंद्रीय सहकार मंत्री माननीय श्री अमितजी शहा यांनी दुसऱ्या वेळी सहकार मंत्री म्हणून ज्यावेळी टर्म घेतली त्यावेळीच हे काहीतरी असं होईल असं वाटत होतं. पण त्याची पार्श्वभूमी जरा थोडीशी आपण पाठीमागं पाहून घेऊया. खरोखरच मोदी गव्हर्नमेंटला मल्टीस्टेट पतसंस्थांना बँकेत रूपांतर करायचं आहे का? नमस्कार, मी Sandeep Patil, founder and C E O SAPACT Private Limited, तुमचं या भागामध्ये सहर्ष स्वागत करतो. जसं आपण बघितलं, दुसऱ्या टर्ममध्ये मोदी गव्हर्नमेंटच्या केंद्रीय सहकार मंत्री माननीय श्री अमितजी शहा यांनी ज्यावेळी चार्ज घेतला त्यावेळी हळूहळू एक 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 विषय जसा बँकांना लागू आहे तसा तसा हळूहळू मल्टीस्टेट पतसंस्थांना यायला लागलेला होता. सुरुवातीला पाहिलं तर सी आर ए आर हा विषय आला. मग सी आर ए आर म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, capital to risk weighted asset ratio. यामध्ये पण चार कॅटेगरीमध्ये मल्टीस्टेट पतसंस्थांना चार विभागामध्ये डिवाइड करण्यात आलेलं होतं, स्मॉल, मायक्रो, मीडियम आणि लार्ज. त्या पद्धतीनं सी आर ए आर हा प्रत्येकाला वेगवेगळा आला. बघा, याच्यानंतर त्याचबरोबर एन पी ए ही कन्सेप्ट आली जी मल्टीस्टेटला लागूच नव्हती. नागरी महाराष्ट्रातील मल्टीस्टेट नागरी पतसंस्थांना जो एन पी ए लागू आहे तोच कॅरी फॉरवर्ड करतो. परत विषय आला लिक्विडिटी बफर, जो मल्टीस्टेटमध्ये नव्हताच. त्यानंतर अजून एक विषय आला, tier one capital is equal to जर लॉस असेल तर ती सोसायटी सिक म्हणून ग्राह्य धरली जाईल किंवा सिक सोसायटीमध्ये येईल. मग जसं आर बी आय बघते की जर एखादी bank tier one tier two capital is equal to loss असेल तर निर्बंध यायला सुरुवात होते. मे बी याच धर्तीवर हे निर्बंध यायला सुरुवात झालेली आहे. महत्वाचा विषय असा आहे की खरोखर बँकिंगकडे मोदी गव्हर्नमेंट किंवा अमितजी शहा पतसंस्थांना घेऊन जात आहेत का? तर नक्कीच बँकिंगच्या धर्तीवर मोदी गव्हर्नमेंट किंवा अमित शहाजी सहकार मंत्री मल्टीस्टेटना घेऊन जात आहेत. यात अजून खूप मोठे बदल ऑलरेडी आलेले आहेत. इलेक्शन होण्यापूर्वी एक कायदा आलेला आहे, त्याच्यावर आपण पुढे बोलणार आहोत. पण शेवटचा मास्टर स्ट्रोक म्हणून मी जसं म्हटलं, आम्हाला अशी थोडीशी शंका वाटत होती की हे त्याच धर्तीवर चाललेलं आहे. शेवटचा मास्टर स्ट्रोक असा आहे, खरोखरच मोदी गव्हर्नमेंट मल्टीस्टेट पतसंस्थांना बँकेत रूपांतर करण्यासाठी पाऊल उचललं. यासाठी एक टास्क फोर्स गठीत करण्यात आलेला आहे. खरोखरच तुम्हाला बँकेत रूपांतर व्हायचं आहे का? अशाच पद्धतीची संधी नागरी पतसंस्थांना पण आलेली होती, पण तो विषय परत तसाच पुढे बारगळला. पण आता एक टास्क फोर्स म्हणून आलेला जो विषय आहे त्याच्यामध्ये जर तुमचं शेअर कॅपिटल आणि तुमचा रिझर्व्ह हा जवळजवळ जर पंचवीस करोड असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये तुमच्या संस्थेचा मागील पाच वर्षाचा ॲन्युअल रिपोर्ट अपेक्षित आहे. दुसरं, यामध्ये मागील पाच वर्षाचे ऑडिट रिपोर्ट अपेक्षित आहे. आणि तिसरा, यामध्ये मागील पाच वर्षाचा K P I, K P I म्हणजे की परफॉर्मन्स इंडेक्स, तर तो पाच वर्षाचा तुमचा की परफॉर्मन्स इंडेक्स अपेक्षित आहे. जर हे तुमच्याकडे रेडी असेल तर तुम्ही या टास्क फोर्सकडे हे अप्लिकेशन करू शकता. त्याच्यानंतर ते टास्क फोर्स तुम्हाला काय करू शकते, गाईडलाईन देऊ शकतं की तुम्ही बँकेत कन्व्हर्ट होण्यासाठी तुम्हाला अजून काय काय अपेक्षा. मला असं वाटतंय की हळूहळू ज्या मल्टीस्टेट खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि काही पॅरामीटर्समध्ये काम करतायत त्यांना नक्कीच बँकेत रूपांतर होण्याची संधी आलेली आहे. असं वाटतंय महाराष्ट्रातील खूप मोजक्या पतसंस्था किंवा मल्टीस्टेट पतसंस्था बँकेत रूपांतर होऊ शकते. आमचा अंदाज आहे की खरोखरच अमित शहाजी आणि मोदी गव्हर्नमेंट मल्टीस्टेट पतसंस्थांना बँकेत रूपांतरित करण्याचा एक प्रयोग करत आहे, हा अंदाज आहे. मला असं वाटतंय की जर टास्क फोर्सनं जर काम व्यवस्थित केलं तर हे स्वप्न सुद्धा सत्यात उभं राहू शकतं. तुम्हीही बँकेत कन्व्हर्ट होऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.